गणपती बाप्पा.
आता थेट दापोलीला, दापोलीचा प्रयोग आहे.
शालू झोका दे ग मैना, शालू झोका दे ग मैना.
राम राम मंडळी, वाजलेत रात्रीचे साडेबारा आणि ब्लॉगला सुरुवात करतोय. त्याचं कारण की कालच मी म्हटलं की मी मुंबईला आलो आहे, पनवेलला नाटकाचं सामान आणि सगळ्या पोरांना परत गावी घेऊन जायचं आहे. सो आज उद्या नाटक आहे, आजच नाटक आहे, बारा वाजलेत ना, चोवीस तारीख आहे, तर नाटक आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे निघतोय. नाटकाचे डायरेक्टर इकडे आहेत, तोंड दाखवा.
नमस्कार.
पेरणाय हे ए गाडी चला ऑर्डर.
कॉपीराईट लागेल.
इकडे आहे बारक्या, तिकडे मेकअप आर्टिस्ट पूजा आणि इकडे आहे राहुल. आम्ही एवढे इथे येऊन ठेपलोय. आता तिकडने येत आहेत पोरं सगळी, बघूया आता. गाडी आम्ही स्पेशल केलेली आहे ट्रॅव्हल्स, कारण नाटकाचा सेटअप वगैरे आपल्या टॅरेसवर असतो, त्याच्यामुळे तो सेटअप वगैरे सगळा घेऊन जायचा आहे. गाडी आपल्या घराच्या इथं येईल आणि त्याच्यानंतरला भुरकन जाऊ आपण दापोलीत.
हे तू कधी टाकणार?
हे उद्या टाकेन किंवा परवा. नाटकाला ज्यांनी ज्यांनी आले असेल, बघितलं असेल, कमेंट करून नक्की सांगा नाटक कसा होता. अजून परफॉर्मन्स तर केला आहे, उद्या करणार आहोत. आता तर गोळा आलाय पोटात, कारण केलेत दहा प्रयोग नाटकाचे, अकरावा प्रयोग दापोलीत आहे. पण तो गोळा येण्याचं कारण आहे की तुम्ही जात सगळे आतुरतेने येणार आहेत. सो परफॉर्मन्स तसा करायचा आहे, करूया. आपली नाटकाची गाडी आलेली आहे रात्री एक वाजता. हे झोपायला आलात तुम्ही गाडीत?
आम्ही जागे.
चला सामान उतरा.
आम्ही तुझी वाट बघत होतो.
हा
वरनं का सामान आणायचंय खाली?
<laughs> हो काय काय सामान इथंच आहे. हो निखिल भाऊ काय म्हणतो?
ए
पाणी काय पाणी
लावा. अरे वास निखिल, अरे काय म्हणतात कशा? अरे तुम्ही तुम्ही अजून सेमा सामान विमान घेऊन नाही आला? अरे वा, हे बघा सर, आपले डिरेक्टर सर आपले सगळं सामान घेऊन येतात लाईटीचं आणि याचं सगळं काय.
शपथ, तू चालू केलास का?
वा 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 वा. मग आपले सगळे बॅकस्टेजची टीम जी काय आहे ती आलेली आहे. फोटोग्राफर आपला व्हिडिओ व्हिडिओ काढतोय सगळं काय मस्त. ओ हो, हे तुमच्या ब्लॉगचं नाव काय? कोकणी निखिलच्या ब्लॉगवर जाणार आहे. कोणत्या ब्लॉगचं नाव काय तुमच्या?
माझा मोबाईल दे ना.
अरे प्रतीक प्रतीक आणि आणि आम्ही आम्ही दोघं जे आहोत, आम्ही जे हे चालू केलेलं आहे, काय वगैरे आम्ही नाही दिसणार, कारण काय आमचं साथी स्पेशल लाईट लागते.
दिसतोय का काळोखात मी? आपलं उजेड
तर आपले कोकणी बारक्या आणि प्रतीक डुमरे आमचं जे एक हे चालू केलेलं होतं, काय यूट्यूब चॅनल चालू केला होता, तो
युट्यूब चॅनल आहे ते अस्तित्वात, फक्त कधी कधी आम्ही अस्तित्वात येतो.
थोडा खंडित झाला आहे, थोडा खंडित झाला आहे, त्यामुळे हे सगळं होतंय असं काय आहे. बाकी सगळे ते कामातच आपलं झालेलं आहे. आणि हे आपले फोटोग्राफर आहेत, हे कायम आपल्यासोबत असतात आपल्या ज्यावेळी शो चालू असतो तेव्हा. तर शुभांगी तिकडे शुभ,
आज जायचं आहे, त्याच्यामुळे हार आणि नारळ पहिला आपला शुभ कार्यासाठी श्रीफळ हा वाढवला पाहिजे आणि तो दिला पाहिजे. ड्रायव्हर काका आहेत आपल्यासोबत आज. ड्रायव्हर काका हॅलो.
अभी फेमस हो गया अभी आप देखो.
<laughs> अमोल भाताडे सुद्धा आलेले आहेत.
दापोलीमध्ये खास डिमांड आहे आमची, म्हणून मला यावंच लागलं.
अच्छा, आणि आमच्या नाटकाचे हिरो सुद्धा आलेले आहेत
अरे काय म्हणतोस, कसं आहे
आणि मेकअप आर्टिस्ट सुद्धा आलेले आहे. तुमचं नाव भाऊ?
सूरज?
सूरज.
आपल्या लाईटसाठी लाईटसाठी लाईटसाठी
पहिल्यांदा भेटतोय का? पहिल्यांदा भेटतोय?
नाही, याच्या अगोदर <laughs>
अरे भेटला, लाईटवाला येतोय. अरे
मग उद्या उद्या फक्त दापोलीला धमाल आहे, धमाल.
आणि
तुम्ही फक्त बघायला यायचं.
येस फुल धमाल. हो, आणि सँडी भाऊ आमचे गायक आलेले आहेत आणि प्रोडक्शनचे मॅनेजर आमचे कल्पेश भाऊ आलेले आहेत, कलारंग प्रोडक्शनचे. हां हा दुसरा आले मु मुंजिक आलेले आहेत आणि सगळी महिला मंडळ आलेले आहे इकडे. हिरवीन बघू शकता, संपत्ती बघू रेणू शक हे हे असं द्यायचं नसतं.
हाय. मी देते.
श्रद्धा बघू शकता, संपत्ती बघू शकता, असे सगळे आहेत आमच्याकडे. चला ए थांब ना, काय घाई लागली तुला?
जय देवा गणपती गजानना रंगनाथा महादेव. कलारंग प्रोडक्शन आणि गावगोंधळ नाटकाची टीम आता दापोलीला निघालेली आहे. त्यांच्या प्रवासात कोणताही अडथळा येऊ नये, हा प्रवास सुखकर हो, जसा गावी जावी तसंच आम्हाला सुद्धा आता मुंबईला प्रयोग प्रयोग एकदम चमचमीत आणि धडधडीत होऊन जाऊ दे आणि सर्वांना यांना कुठेही दुखापत होऊ नये आणि छान प्रयोग होऊ दे. यात शुभेच्छा आमच्या पाठीशी राहू दे गणपती गजानना. गणपती बाप्पा.
होय महाराजा.
मंगलमूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की.
गणपती बाप्पा.
चला आता थेट दापोलीला, दापोलीचा प्रयोग आहे.
सतरा अठरा एकोणीस वीस ए एकवीस, किती माणसं आहेत? जागा नाही.
नको रे आम्हाला जागा पण नको. श्यामभाऊ चप्पल घेऊन गेलात माझी.
चार तारखेच्या शोला होता तो नाही.
चला निघाली गाडी. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती कलारंग प्रोडक्शनचा गाव गोंधळच्या नावानं.
तो तो हा
चाल
तो आपण असताना
निखिल सकपाळ आगे बढ़ो,
त्याचा काय प्रॉब्लेम नाही. तो मा- तो मागतो.
निखिल सकपाळ आगे बढ़ो.
काय खाता ते लवकर खावा आणि चला.
अरे काय खायलाच नाही, काय सांगू.
उद्या रिहर्सलला आहे सकाळी आठला, बरोबर ना?
चला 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 सर, पुढे चलो. बस आई इधर से लेफ्ट.
मंडळी वाजले सकाळचे पावणे आठ आणि आपण दापोलीमध्ये आहोत. सध्या जालगावमध्ये. धुकं बघा कसं पडलंय. यांचं नाव काय गेले ते?
हे शंकर बेर्डे गुरुजी आमचे मराठी शाळेत होते आणि मा मी पहिली ते शिक शिक पहिली ते सातवीपर्यंत यांच्या हाताखाली शिकलो आहे.
हां, ते तुमचे गुरुजी
हां, माझे मराठी शाळेतले गुरुजी पहिली ते सातवीपर्यंतचे. आणि आता त्यांनी एका शब्दावरती सगळं इकडे अरेंज केलं की गावगोंधळची टीम येते आणि आपल्या सगळ्या कोकणातले कलाकार आहेत, तर मग त्यांच्यासाठी त्यांनी इकडे दापोलीत राहण्याची व्यवस्था केली आहे.
बघा. हां
राहण्याची व्यवस्था केली आहे, प्लस आंघोळीची व्यवस्था, प्लस नाश्ता हा त्यांच्याकडून आपल्याला आहे.
हां
असं सगळी तयारी त्यांच्याकडून त्यांनी दाखवली, त्याबद्दल त्यांचे खरंच ॲक्च्युली आता आम्ही जाणार होतो किन्हळला, पण तेवढी धावपळ होऊ नये म्हणून त्यांनी एवढी हा खटाटोप केलेला आहे.
हां हां नाही, आम्ही पण आता फ्रेश वगैरे झालो आहे आता, म्हणजे येऊन झोपलो वगैरे नाही, रिहर्सलला सुरुवात करायची आहे.
असं सगळं आहे.
ही बघ, ही बघ, ही बघ, हे तिकडे नाश्ता करते. हे या लवकर इकडे. सो आत्ता आम्ही इकडे पांगारवाडीच्या इकडे आहोत. आमची कलाकारांना सगळी सोय केलेली आहे आणि कलाकारांना खूप आदराने इकडे विचारपूस करतात. सर आमच्यापेक्षा खूप वयाने आणि अनुभवाने खूप मोठे आहेत, त्याच्यामुळे खूप भारी वाटतं. हां, उपर आजो यास. ड्रायव्हर काकाने आम्हाला सोडलं. मस्त नाटकाचं सेटअप आहे वरती, तो आता काढू थोड्या वेळात. तोपर्यंत रिहर्सल व्यवस्था सगळी करायची आहे. नाश्त्याला समोसे पाव आलेले आहेत. हे श्याम कांबळेला उठवा.
अरे
त्यांच्या एंट्रीला बोलतील ते.
महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः तस्मै श्री गुरुवे नमः तस्मै श्री गुरुवे नमः. आंगिकं भुवनं यस्य वाचिकं सर्ववाङ्मयम् आहार्य चंद्रतारादि त्वं नमो सात्विकं शिवं त्वं नमो सात्विकं शिवं त्वं नमो सात्विकं शिवम्.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती
मोरया. मोरया.
आमचा साहिल भाऊ आलेला आहे, साहिल कर्देकर, लाडघरचे सुपुत्र. खास साहिलनी मस्त एक्स पी एस सिक्स्टी नवीन घेतलेला आहे कीबोर्ड. अभिनंदन भावा. आणि सिद्धू आलेला आहे मंडणगडवरून. अजून एक होतोय पॅडवाला, तो आपला खेळच आहे, तो येईल. काल चिपळूणला त्याची हे होते. आणि काय मिशी मिशी कापले वेगळाच दिसतोय, माझा मी समजत नाही.
अरे मेली बोलतो हा. अरे माईक चालू पण केलास काय? आयला सांगायला तरी आयला बटन मी चालू ठेवला ना, सगळी ऐकली असेल रे. नमस्कार नमस्कार नमस्कार. या ठिकाणी सुस्वागतम सुस्वागतम. कळलं नाही, हे चालू ठेवायचंय.
हो बाबा बाबा ना, हे शेळ्या मेंढ्यासारखं वागणं ना सोडा. कधीतरी ना या शेळ्या मेंढ्याच्या कळपातून बाहेर या ना, वाघासारखं बोला, वाघासारखं.
तुझी थाप
खेळव त्याला नंतर.
तुझी थाप चालू कर, ठेव. मी बोलत राहणार थोड्या वेळाने, तू पण बंद कर.
ओके ओके,
समजलं?
थोडस फक्त खेळव त्याला.
रेटव रेटव.
ए, शालू झोका दे ग मैना, शालू झोका दे ग मैना,
मी बनवते घ्यायला.
शालू झोका दे ग मैना, शालू झोका दे ग मैना, झोका दे ग. बघा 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 बघा, तुम्ही याला बघायला आलात ना?
नाही, इथेच जिंकली ना. तुला घ्यायचं आहे ना? दाखवू माकूम दाखवू माकूम.
तुला बोलायला लागेल.
मित्रांनो, रिहर्सल केलेली आहे थोडक्यात, कारण रिदमिस्ट थोडे नवीन आहेत त्याच्यामुळे करावे लागते. रिहर्सल झाली आहे आणि रिहर्सल जेवढी करू तेवढी कमीच असते. आणि आता दुपारचं जेवणासाठी आम्ही आलेलो आहोत हॉटेल मसालेदार इथे, शुद्ध पारंपरिक चव इथे. आणि आज मसालेदार हॉटेलतर्फे आम्हाला जेवण आहे. सो आमच्या दापोली आसूदला जाणारा रोड आहे, सो हरणे रोड आहे, सो गिमवण्यात यायला एक तिथे फाटा लागतो हॉटेल मसालेदार गिमवण्याच्या इथं पुढे. सो तिथून आतमध्ये आलं की हा सुंदर असा हॉटेल आहे आणि इथे जेवण खूप छान मिळतं. पापलेट थाळी, सुरमई थाळी, कोळंबी थाळी, कोंबडी वडे, खेकडा थाळी, बांगडा थाळी, शेंगा सौंदाळा थाळी, मांदेली थाळी, सगळं मस्त भेटतं. तिकडेसुद्धा बसायला खूप छान आहे. या साईडलासुद्धा बसलेत आणि आतमध्ये पण ॲम्बियन्स खूप छान आहे. आणि हॉटेलचा बांधला आहे बघा कसा चिऱ्याचा, सगळे बसले तिकडे. मासे वडवले, मासे पृथ्वीतील पासष्ट कोटी व वर्षापासून अस्तित्वात आहेत. काय काय लिहिलं आहे.
हा, पाच तासामध्ये येते गाडी.
आणि खादाड भटके गँग गँग इथे बसलेली आहे. खादाड भटके गँग.
जेवायला या.
आम्ही दादा आलेला आहे खास जेवण येत आहे आता. दादा काय आणताय?
चिकन कोंबडी वडे.
कोंबडी वडे. तिकडचा डायनिंग भरला, आता इथं जेवाय बसला. राहुल व्हेज घेतलाय का?
व्हेज.
साहिल रेटव तू
पीस शोधून शोधून काढतोय फक्त तो.
जेवा सर. हम्म चिकन खूप छान आहे. काय दापोली डेपोच्या इथे आलो आहे आणि आपल्याला सरळ रसिकरंजनला जायचं आहे. एक दिवस आड करून आलोय दापोलीत. इकडे बॅनर आहे आपला बघा. आणि आता दोन तासांनी नाटक आहे. धाडधूड धाडधूड धाकधूक धाकधूक वाढायला लागले. रसिकरंजन नाट्यगृहामध्ये पहिल्यांदाच जातोय आणि पहिल्यांदाच प्रयोग करणार आहे, त्याच्यामुळे थोडी हे असणार आहे धाकधुकी. पण नाट्यगृह पण पहिल्यांदाच बघतोय आपण. खूप जुना आहे नाट्यगृह.
रंगमंचावर पहिल्यांदा आहे इथे प्रोग्राम करायचा आहे. नॉन ए सी आहे, खूप जुना रंगमंच आहे हा. सो अनुभव तुमच्या पण जुना आहे, जन्माच्या पण जुना आहे तुमच्या.
काय माझ्या आधीपासून, म्हणजे मी लहान असताना पण इकडे येऊन गेलो, ती गॅदरिंग बिदरिंग असायची तेव्हा. पण तेव्हा ही अरेंजमेंट हजारच्या वरती असं होती.
इथे
आता त्यांनी सगळं रिनोव्हेट केलं आहे, हे जवळपास आता सहाशेच्या आसपास आले सीट्स.
इथे खूप मोठे मोठे नाटक होतात, मोठे मोठे बॅनर लागला इकडे.
काय नाही, प्रेरणा सांग काय काय करू? ठीक आहे. हा इथे असं पेन.
वीस मिनिटं बाकी आहेत.
हे या तुमच्या मुलीचं.
नमस्कार, मी दापोलीतलाच रहिवासी असून आज रसिकरंजन दापोली इथे गावचा गोंधळ हे अतिशय मस्त आणि अ, बघण्यासारखं नाटक या टीमने, संपूर्ण टीमने पार पाडलंय. अतिशय उत्कृष्ट नाटक झालं, खूप मजा आली बघा. आणि विशेषतः सांगायचं झालं तर म्हणजे मला वैयक्तिकरित्या आवडलं तर अ, नि- आपलं निखिल सपकाळ आणि नवरदेवाची भूमिका केलेले अ, अजय ना प्रतीक प्रतीक यांनी अतिशय सगळ्या टीमनीच केली, या दोघांचे मला जास्त आवडलं वैयक्तिक.
Pratik. Okay, thank you so much आल्याबद्दल. नेक्स्ट टाइम कधी लागला तर
मस्त नियोजन पण छान होतं आणि अतिशय उत्कृष्ट झालं. सगळ्यांनी पाहण्यासारखं नाटक आहे. परत एकदा शो होईल तेव्हा नक्की येईल.
खूप छान प्रयोग झाला. अ, म्हणजे हसवून एखादी सीरियस टॉपिक कसं समोरच्या माणसाला समजून द्यायचं ते याच्यातून, या नाटकातून कळतं. म्हणजे खूप सारे सीरियस टॉपिक्स पण समोर आले. सो खरंच खूप छान नाटक झाला, मला प्रचंड आवडलं. म्हणजे त्या नाटकाचा विषय आणि या सगळ्या गोष्टी पण खरंच. आणि सर्वांनी नक्की हा नाटक पाहावा असं मी सगळ्यांना सांगेन.
छान. खरं तर आत्ताच्या या जनरेशनमधल्या लेखक आणि दिग्दर्शकांनी ही मांडलेली थीम किंवा ही संकल्पना फार वाखाणण्याजोगी आहे. कारण या तरुणांच्या माध्यमातून आत्ता ज्या चाललेल्या ज्या चा लग्नात ज्या चाललेल्या ज्या सगळ्या रीती आहेत, वाढीव खर्च आहे, तो आपल्याला कसा आटोक्यात आणता येईल याच्याबद्दल एक समाजाला प्रबोधन करण्याचं काम देखील याच्या माध्यमातून होतं आहे. त्यामुळे हे नाटक बघताना एक सामाजिक नाटक आणि एक विनोदी नाटक हे बघताना खूप छान वाटलं आणि या तुमच्या नाटकासाठी पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
एक अविस्मरणीय क्षण होता की ज्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक गोष्ट ही म्हणजे फक्त मजा मस्ती किंवा कॉमेडीच नसून एक सामाजिक संदेश देण्याचा जो प्रयत्न केला तो अतिशय उत्कृष्ट होता आणि आम्हाला सर्वांना खूप आवडला. दापोलीत पुन्हा पुन्हा असे प्रयोग होत हेच आमची तुमच्याकडे अपेक्षा आहे.
एकदम अप्रतिम. आताच काही मान्यवरांच्या तिथं प्रतिक्रिया घेतल्या गेल्या आणि सर्वांच्या तोंडी हेच होतं की फारच छान. विशेषतः मला उल्लेख करावासा वाटतो की हा गावगोंधळ या नाटकाचे काम करणारे आमचे कलाकार आहेत, त्यात आमचे माझा भाचा जयवंत काटकर किंवा आता नव्याने जॉईन झालेले अच्युत येसवारे असे आमचे स्थानिक कलाकार त्याच्यात काम करतात. याच्यापेक्षा द्विगुणित होणारा आनंद निश्चितच आम्हाला मनाला आनंद देऊन गेला. आणि हा कार्यक्रम हा सामाजिक प्रबोधन म्हणून सामाजिक प्रबोधन म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे आणि त्याच्यातून तसा संदेश दिला गेलेला आहे की समा समस्या कोणत्या आहेत सध्याच्या लग्नघाईमध्ये आणि त्याच्यातलं अवलोकन किंवा त्याच्यातलं खरोखर अंतर्मुख होण्यासारखा हा विषय असल्यामुळं निश्चितच तो सगळ्यांना भावलेला आहे. समाज प्रबोधन म्हणून अगदी उत्तम काम केलेलं आहे नाटकाने आणि असंच यांच्या हातून उत्तरोत्तर अशी रयतेची सेवा या नाटकाच्या माध्यमातून केली जावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आई खानजाईला विनंती करतो की आई या सर्व कलाकारांना अगदी भरघोस यश दे आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती व्हा होऊ दे अशी तिला विनंती करतो.
तर मंडळी, प्रयोग करून पुन्हा मुंबईला आलेलो आहे आणि खूप छान झाला प्रयोग. दापोलीच्या रसिक प्रेक्षकांनी हाऊसफुल असा प्रयोग दिलेला आणि खूप प्रेक्षक असे म्हणायला गेलात तर खूप मोठे मोठे आलेले, शिक्षक वर्ग आलेले, मित्रपरिवार आलेले आणि मोठे मोठे व्यापार व्यापारी आलेले दापोलीतले. आणि खरं तर खूप असे thanks मानतो की हॉटेल मसालेदार त्यांनी दुपारी दुपारी आम्हाला स्पॉन्सर केलं जेवण. त्याच्यानंतरला रात्री आमचा मित्र आहे विघार भुवड, जो हॉटेल दर्जेदार, सो त्यांनीसुद्धा रात्रीच्या जेवणाचा आम्हाला स्पॉन्सर केलं. बरेच जण सहप्रायोजक प्रायोजक आहेत. फाटक डेव्हलपर्स आहे किंवा लाईफस्टाईल फिटनेस जिम आहे, साधा दादा आमचा, सो तो आहे, व्हायरल मित्रमंडळी आहे. बरेच जण आपले सहप्रायोजक होते, मंडळी होते. आपला जयदीप जो पोस्टर बॉय, तो सुद्धा पोस्टर घेऊन आलेला आपल्यासाठी. सो ते सगळेच आता कोणाकोणाचे आभार मानू शब्द पुरे अपुरे पडतील आणि सगळ्यांचे आता नाव आठवत नाहीत. तोपर्यंत आता तोपर्यंत त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार. आत्ता ही व्हिडिओ इथं थांबवतोय. दहा महाडला प्रयोग झाला, आता आपल्या सॉरी दापोलीत प्रयोग झाला आणि आता महाडला प्रयोग होणार आहे लवकरच. त्याची तारीख आपण तुमच्यापर्यंत लवकरच शेअर करतो. ॲक्च्युली खूप भारी वाटतं की आता आपल्या कोकणातलेच कलाकार आणि आपल्या कोकणातल्याच कलाकारांचा नाटक, त्याचे दौरे लागतात आणि तुम्ही सगळ्यांचं प्रेम असंच असू दे आमच्यावरती. सो ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. कशी वाटली आवर्जून कळवा. व्लॉग होता छोटासा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आंब्याचा पट्टा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.